नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी kalyani स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. नाईट ड्युटी करून मी आलेली आहे घरी. घरी येऊन आता फ्रेश झाले. सकाळी 8 वाजताच घरी आले, आता 10 वाजलेले आहेत. आंघोळ वगैरे झाली, घरातली छोटी मोठी कामं झाली, कपडे वगैरे धुवून आता आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. नाश्त्यासाठी बनवलेला आहे चपातीचा चिवडा. चिवड्यासोबत ना दही किंवा दूध छान लागतं, तर आता आम्ही दही आणलेलं आहे, सर्वांना नाश्ता देऊया. सोबतच उपमा देखील बनवलेला आहे. आणि नित्तू तिच्यासाठी काय घेऊन आले दाखव Nittu. Kinder Joy first time खाणार किंडर जॉय. एक एक गोष्टीची माहिती करून घेते आणि तेच मागते आता. नित्तू ना फर्स्ट टाइमच बघते हे किंडर जॉय वगैरे प्रकार. काही नसते की उगीचच महाग असते आणि पोरांना असलंच काहीतरी आवडते. सुट्टीच्या दिवसाचं मेन काम म्हणजे ना कपडे आवरणं, घर आवरणं. बघा खूप सारे कपडे काढलेत आणि आता त्याच्या ना घड्या घालायच्या चालू आहेत. आणि आपलं पिलू बघा कुठे बसलंय. काय करते पिलू? अभ्यास. कसला अभ्यास करते? त्याला काय म्हणतात? इरेजर. ते नाही इरेजर, दुसरे आहे. दाखव इरेजर कुठे. नित्तू ना या इरेजर सोबत खेळत होती आणि तिच्याकडून ना ते खाली पडलं आणि तिला माहीतच नाही याला काय म्हणतात. ती मला म्हणते आई मला ते दे, ते दे, ते दे, आणि ते बरोबर कपड्यांच्या खाली गेलं होतं. मी तिला बऱ्याच वस्तू खाली पडलेल्या दिल्या, पण ती म्हणते आई हे नाही, ते ते ते. शेवटी मला हे मिळालं इरेजर. हे घे, नाव लक्षात ठेव. फक्त कपडे आवरता आवरताना दुपार झाले. खूप जास्त कपडे होते आणि ते सगळे आवरायचे होते. कपडे आवरून झाल्यानंतर घर आवरलं आणि आता वेळ झालेली आहे दुपारच्या जेवणाची. कोणाला जास्त भूक नाहीये, त्यामुळे मला प्रश्न पडला की काय बनवावं. बऱ्याच दिवस झालं डाळ खिचडी बनवलेली नाहीये, त्यामुळे मस्तपैकी डाळ खिचडी बनवूया आता. या ठिकाणी कढईमध्ये बनत आहे डाळ खिचडी आणि इकडे फ्राईड पनीर बनतंय. आणि nikhil ने ना पनीरच्या खूपच छोट्या छोट्या स्लाइस केल्या. मी त्यांना म्हटलं एवढ्या स्लाइस करण्या छोट्या असतील तर भाजणं अवघड असतं, तर ते म्हणाले थांब मी तुला भाजून दाखवतो. त्यामुळे आजचे मास्टर शेफ आहेत मिस्टर nikhil महामुनी. आणि हे बघा भाजलेलं पनीर पण कसं छान डेकोरेट करून ठेवलंय. खूप वर्षातून nikhilने काहीतरी बनवलं असेल स्वतःच्या हातानं. टेस्ट करून बघूया आपण. मस्त. मला तर वाटतंय मुलांनी जर मनावर घेतलं ना ते खूप छान स्वयंपाक बनवू शकतात, पण मुलं बनवतच नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. काय मत आहे तुमचं?
बरोबर आहे.
हा बनवणार का मग रोज एक पदार्थ?
बरोबर.
<laughs> निवडणुका जवळ आल्यात, त्यामुळे बघा कशा रॅली चाललेल्या आहेत रस्त्याने. छान अशी आपली डाळ खिचडी झालेली दिसते. हे बघा इकडे कशी कलाकारी चालू आहे nikhilची. छान बनवले बरं का. आणि ही आमची कलाकारी.
बापरे, एकच पदार्थ बनवलाय आणि त्याला केवढं डेकोरेशन करायचं चाललंय. किती काड्या वेस्ट करणार आहे निकी तू? खाण्यापेक्षा ते वेस्टच जास्त होतात गोष्टी. आता काय <laughs> साप विंचू गोम बनवतो त्याच्यात. अरे एवढा चाट मसाला नसतोय टाकायचा. आता ह्यांना माहित आहे का की हे किचन देखील आवरायचं असतंय? माहित आहे का? हा. आणि हा आहे nikhilच्या डिशचा फायनल लुक. हे बघ काय आलंय. घे साप. जेवण करून झाल्यानंतर माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर झोप काढणे किंवा व्हिडिओ एडिटिंग करणे. मी दुसरा ऑप्शन निवडला, एक व्हिडिओ एडिट करून ठेवलेला आहे. आणि मी आता पुन्हा किचनमध्ये आलेली आहे चहा बनवण्यासाठी. व्हिडिओ बनवायच्या नादात ना चहामध्ये साखर टाकली की नाही हेच विसरले. आणि हे बघा माझं पिलू खूप छान आवरून तयार झालंय बाहेर जाण्यासाठी. से हाय. आणि हे बघा आज ना नित्तूने टी शर्ट पॅन्टवरती बांगड्या घातल्यात, नवीनच लुक केलाय आणि गॉगल देखील घातलाय. अरे बापरे, हे काय निघालं? <laughs> मेकअपचं सामान. आज आहे सुट्टीचा दिवस, सकाळपासून सगळ्यांचं काही ना काहीतरी कामच चालू आहे. त्यामुळे आता ठरवलंय की बाहेर जाऊन यावं. कुठे जायचं हे काही ठरवलेलं नाहीये, बाहेर जाऊया मगच ठरवूया. जायचं?
येस.
चला. बाहेर जाताना nityaने ही तिची पर्स घ्यायला सांगितले आणि पर्समध्ये सामान बघा काय काय आहे. वॉच, लिप बाम, मोबाईल. कशाला पाहिजे बाळा एवढं? नीत तुला बाबांच्या गाडीवर पुढे उभं राहायचंय. सर्वात अगोदर आम्ही आलेलो आहे पेट्रोल पंपवर, पेट्रोल भरायचं चालू आहे आता.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे धारेश्वर मंदिराच्या इथे. तुम्हाला आता मी दाखवतो एंट्रीला कसं आहे ते. हे बघा, असं आहे इथून. इथं त्यांची कमान आहे धारेश्वर मंदिराची आणि आम्ही इकडून आलेलो आहे. इकडे आपली गाडी लावलेली आहे आणि आपल्याला आता इथून एक रस्ता आहे आणि इकडे कमान आहे. हे बघा, nitya झोपलेली आहे आणि वरती पायऱ्या चढायच्या आहेत. बघू आता कसं कसं होतंय ते. हे बघा, इथं कमान आहे. इथून आता वरती जायचंय, पायऱ्या चढायच्या थोड्याशा आणि वरती तिकडं मंदिर आहे. मंदिराच्या आत व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं नाहीये, तुम्हाला बाहेरनंच एकदा शॉर्ट दाखवतो मी कसं आहे ते घेऊन. आणि आता आपल्याला काही शूटिंग करून देणार नाहीत. बघा, तिकडे लोक काही पाय धुत आहेत, तिथे पाय धुवायचं आहे आपल्याला आणि पाय धुवून आपल्याला इथे जायचं आहे. तिथे मंदिराचा वरती कळस आहे आणि इथे आत मंदिर आहे. आत्ता मंदिराची साफसफाई चालू आहे, इकडे तुम्ही बघू शकता.
हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर आणि याच ठिकाणी एक दुकान देखील आहे. दुकानामध्ये छोटी मोठी खेळणी आहेत, मेकअपचं सामान आहे. या ठिकाणी दुसरं एक छोटं दुकान आहे, आजी विकायला बसलेले आहेत फुलं वगैरे. मंदिराच्या बाहेरच ना nikhilच्या आणि नित्तूच्या कपाळाला गंध लावलेला आहे.
मी होती, तिला माहितच नाही तिच्या कपाळाला लावलेला.
हा <laughs> आत्ता दाखवलं तिला.
कोणी लावले?
पक्ष्यांचा बघा ना किलबिलाट ऐकायला येतोय. रस्त्यावरती लिंबाची गाडी दिसली. nikhil आता लिंबू घ्यायला गेलं, त्यांना ना लिंबाचं लोणचं खायचं आहे. आम्ही आलेलो आहे वडगाव बुद्रुक येथे असलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले उद्यानमध्ये. मी तुला आम्ही सकाळपासून सांगितलं होतं की तुला गार्डनमध्ये नेऊ, तर आता तिला घेऊन आलोय. गार्डनच्या आतमध्ये आलेलो आहे आपण. काय झालं? खूप मोठी घसरगुंडी आहे या पार्कमध्ये आणि नित्तूला खेळायची आहे आता घसरगुंडी. छान मेंटेन केलेलं आहे गार्डन बरं का. झाडं वगैरे आहेत आणि खेळाचे जे सगळे साहित्य आहे ना ते सगळं चांगल्या क्वालिटीचं आहे. बाहेरून येताना आम्ही आणलेली आहे मेथीची भाजी आणि खूप छान हिरवीगार अशी भाजी आम्हाला दिसली, त्यामुळे मी घेतल्या. 2 पेंड्या घेतल्या, 15 रुपयाला एक पेंडी मिळाली. पण म्हटलं ठीक आहे, शेतकरी काकू होत्या त्या विकायला बसलेल्या, म्हटलं आत्ता शेतातून उपटून आणले, म्हटलं ठीक आहे घेऊया आपण. त्यांच्याकडूनच आम्ही करडईची देखील भाजी आणलेली आहे. या सीझनमध्ये आता करडईची भाजी पण मिळते आपल्याला आणि सीझनल भाज्या खाल्ल्या पाहिजेत, त्यामुळे आणली. धायरीमध्ये आम्हाला काकडी देखील स्वस्त मिळाली, 40 रुपये किलो काकडी मिळाली, त्यामुळे मी 1 किलो आणली. लिंबाचं लोणचं करण्यासाठी ही लिंब आणलेली आहेत आणि नित्तूची ही खेळणी कशी खेळायचं. बाहेरून जाऊन घरी आलेलो आहे, फ्रेश झालं. आता स्वयंपाकाची तयारी करायची. नित्याला पाणीपुरी खायची होती बाहेर, तिला काही बाहेरची पाणीपुरी दिली नाही. घरात पुऱ्या होत्या, या पुऱ्या तळून दिल्यात. nikhil ने पण त्यातलीच पुरी घेतली आणि त्याच्यावरती प्रयोग चालू आहेत. आता काय काय प्रयोग केले. nikhil च्या पाणीपुरीची रेसिपी आता आपल्याला बघायला मिळणार आहे.
पाणीपुरी घ्यायची. हा आहे पिझ्झा पास्ता सॉस, त्याचा एक थोडासा तुम्हाला याच्यामध्ये असा थेंब टाकायचा. त्याच्यानंतर येणार आपली इमली सॉस. इमली सॉस पूरा भर भर के डालने का, पूरा भर भर के, ठीक है. उसके बाद आता है हमारा किसान fresh tomato sauce. Tomato sauce हल्का सा 2 बूंद बस डालने का, क्योंकि ये भी खट्टा रहता है. उसके बाद आता है हमारा रेड चिली सॉस, ये चिंग्स का है, तो ये आप इसका भी 2 बूंद डाल सकते हो. 1 and 2.
मराठीत सांगा ओ सर.
अरे ते व्हिडिओ नसतात का, त्याच्यामुळे मी असंच टाकतोय. हा, तर त्याच्यानंतर येणार आपला ग्रीन चिली सॉस. हा ग्रीन चिली म्हणजे तुमचं जे हिरवं पाणी असतं का नाही, त्यासाठी हा लागतं, त्यामुळे हा जरा जास्त टाका तुम्ही. ओके. आणि त्याच्यानंतर रेसिपीला आपल्या चांगलं बनवण्यासाठी मॅगी मसाला थोडासा टाकून घ्या तुम्ही, थोडासा असलं तरी ठीक आहे. ओके, आणि लास्टला याच्यामध्ये येणार ते म्हणजे चाट मसाला. तर हा चाट मसाला आहे, हा तुम्ही टाकलेला आहे चाट मसाला. ओके, आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करण्यासाठी आपण काय करू शकतो, पाणी थोडंसं याच्यामध्ये टाकायचंय. आता आपण ॲक्वाचं पाणी वापरणार आहे.
<laughs> पाणीपुरी फेमस होईल त्याची.
हो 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 हो. आणि आपल्याला हे मिक्स केलं पाहिजे. आता माझा हात स्वच्छ आहे, तुम्ही हवं तर काठीचा किंवा दुसऱ्या कशाचा वापर करू शकता, पण मी बोटाचा वापर करतो, कारण की आपण म्हणतो ना की हातामुळे चव येते पाणीपुरीला.
ओ my God, आता असली पाणीपुरी तुम्ही मला खायला देणार आहे.
<laughs> आता ही पाणीपुरी kalyaniला टेस्ट साठी द्यायची आपण.
nikhilने बनवलेली स्पेशल पाणीपुरी आता खायची आहे, बघूया कशी. अमेझिंग यार, मस्तच आहे.
ही माझ्या हाताची चव आहे.
आपली नित्तू ना आता शुभंकरोती म्हणायला शिकलेली आहे आणि ती आता म्हणून दाखवते सर्वांना.
शुभल करोती कल्याण आलय जन जन शिपदा निया निया दीपटकार कधी कुठे माती हाय जीवाला पाहू नमस्कार जीवा जीवा देवा पाची उजेल पल्ला चिवची पाची माझा चमत्कार चला देवा पाची.
अरे वा, छान छान छान.
छान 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 छान.
जेवण वगैरे करून झालेलं आहे. आता ना आम्ही एक मूवी बघायचं ठरवलंय. खरं तर मला खूप जास्त झोप आली आहे. मी जवळपास 24 तास झाले झोपलेच नाहीये. हां, 24 तासच झालेत झोपले नाहीये. झोप पण आले. आपण मूवी पण बघायचंय, बघूया. nikhilने या ठिकाणी मूवी बघण्यासाठी तयारी केलेली आहे. आपण आता या व्लॉगचं करूया एंडिंग. Bye, good night सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. आणि बघा कशी मस्ती चालू आहे तुझी.
Bye bye.
ए याय.
<laughs> Bye bye.